तर रामराम मंडळी, आज पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉग सुरू करतोय. तर आता आम्ही निघालेलो आहे शनीला, शनिदेवांचं दर्शन घ्यायला. तर इकडे बघा मावळा आहे पुढं आणि आम्ही दादा आणि मी तर शनीचे दर्शन घेऊन येऊया आणि परत एक आपल्या बाजीला पोहणे टाकायची, त्याला घेऊन जाऊया पोहणे टाकाय कॅनलला. तर कॅनलला पाणी पण आले. नियोजन आमचं 12 दिवसापासून खेकडं पकडा जायचं होतं, पण कॅनलला परत पाणी आले, त्यामुळे आता काय खेकड्याचं नियोजन शॉर्टक्यात तू येस कमी.
तू पण बैलच आहे साई घाले.
तर साईला खराब बैल आहे, शो बैल आहे आळीतला आणि दोन पुढचे पण बैलच आहेत आणि हा सगळ्यात मोठा बैल. अजून लय बैल आहेत आळीत. <laughs> मी नाही, मी कष्ट करतो.
तू कोण आहेस? काय कष्ट करतोस?
मी माझा बिझनेस आहे का माहिती ना तुला. तर आता आपण जाऊया. आल्यानंतर ना आपलं नियोजन असं आहे की जायचं तिकडे कॅनलला पोहणं टाकायला. तर आपण आज शूटिंग करूया मस्त मध्ये. तुझी काय इच्छा आहे?
काय ना माझी
थोडं तरी तुला असं वाटत असेल ना काहीतरी आपण बोलावं दोन शब्द.
काय बोलू? कसं
तर आदित्य, आज तुमच्या बाजीला पोहणं टाकायची, तुझं म्हणणं काय आहे? हां, घरी बसून हेच तुम्ही करता की अजून काय तुमचं पुढं भविष्य कुणाला?
हे तिथे त्याला पाठव दादा गाडी.
अरे महत्वाचं बोल,
रे मी मला घेत जाऊन होतं पण
सांग की तू काय म्हणणं काय तुझं? तुमच्या बाजीला मुलं पोहणी टाकायला घेऊन चाललेत आणि नाकाला काय केलेस तू?
आमचं म्हणणं एकच आहे, आमचं म्हणणं एकच आहे, तिथे गेल्यावर सांगतो.
हिंद केसरी बाजी. तर आता शनिदेवांचं दर्शन घेऊन येऊन तुम्ही पोहणी टाकताना काहीतरी मंत्र फुकणार असेल असं मला वाटतंय की मैदान कुठलं तरी व्हावं असं तसं.
अहो तसलं नाही आम्ही काय करत
खरं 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 सांगा, तुमच्या इथं नाकाला काय झाले?
नाही, आम्ही तसलं नाही करत, आम्ही रिसर करतो. काय कशाला काहीतरी बावाटा करतेस
कार्यकर्त्यांचे अजूनही झालेलं आहे, मन स्थिर नाही आहे.
ही झाली लावड्या
तर आता आम्ही सगळी गँग आली की नाही का आम्ही जाणार आहे आता शनिदेवांचं दर्शन घ्यायला आणि हवा करणार आहे तिकडं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या नावाने हवा होते.
有人。
तर आता जायचंय
केस बघ एका साईडने कापले तिकडे बघ.
टॉपचा गट असतो आपला बापू 150 गट.
ओके गाणे गाणे म्हणला बेइज्जत कोण आहे रे तू?
बापू तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतं तुम्हाला गट आपला बापू 150 गट.
बेइज्जत कोण आहे रे तू?
तर आता आमचा मावळा जमा झालेला आहे इथे, बघू शकता तुम्ही इकडं.
तू घे बेरोजगारी मला
आणि इकडे सत्यजित आहे. सत्यजित, काय तुमचं म्हणणं आहे? दोन शब्द बोला जरा.
बस आता काय
जयंत, आता तुम्ही शनीला चाललाय, त्याबद्दल कसं काय?
संकेत सर कुठे?
तुम्ही तुमचे टार्झन घरनं घेऊन आलेला आहे
सर कुठे?
कुठं जायचं?
शनिदेवाला दर्शनासाठी.
तिकडे जायचं का? अरे नाही माहित, तुम्ही म्हणाल तिकडे जायचं.
सगळं तर माहिती आहे, फक्त पोतं डोक्यात घालायचं आणि बसायचं, एवढीच माहिती असतं मावळ्याला.
बरं जाऊ का?
तर आता अशा रीतीने आमचा माहोल शनीच्या दिशेने चाललेला आहे. आणि दादू, कसं वाटतंय तुला?
कसं वाटतंय मग? चावलं काय चांगलं. ही गाडी शिरोडांची आम्ही घेऊन चाललेलो आहे आणि पुढं आधे चालल्यात. आता आम्ही शनिदेवांचं दर्शन घेणार आहे आणि माघारी आम्ही पवाय आपलं काय पाहुणे टाकायला, म्हणजे जी बैल आहे त्यांना पण पाहुणे टाकायला. जरा सगळ्यांना वेळेवर पाहुणे टाकणं लय गरजेचं असतं, नाही तर मग मावळ उड्याला हाणतात. तर चला निघूया आता आपण. उन्हाचा तडाखा पण लय, पण आता काय संघर्ष करायचा देवासाठी जावं लागते. कधी नवं देवाला लागणारे मावळे असे असतात, लक्षात ठेवा. तर आता आम्ही घाटातनं चाललेलो आहे, म्हणजे शनी जाताना एक घाट लागतो, त्या घाटात आता. अरे बघा गाडी आम्ही चेंज केली मधल्या वाटत, जरा शिरी आलता, शिराला ती गाडी दिली आणि सायलेची गाडीची शिरेड होती ती घेतली. म्हणजे सायलेची शिरेड वाटतं अगोदर ठरलेलं गाडी द्यायची मला, तू भाई तुला काय नाही, तर ती आता दिली आम्ही. आणि आता आम्ही निघालो पेट्रोल पेट्रोल डाल के अंग करणे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे आज शनिवार आहे, त्यामुळे शनीचा वार आहे, गर्दी भरपूर असणार आहे. तर बाबांची जरा जाऊन गाडी घ्यायची. मागल्या चालतो समय मी नेशा, पण मन चेंज बिन झाल्यामुळे आम्ही काय गाठच घेतली नाही. चला जाऊया आता, यावेळेस मन चेंज बिन होऊन द्यायचं नाही, आता जायचं. आता आम्ही शनीच्या मंदिरापाशी आलेलो आहे आणि कमानीत आता आतमध्ये एंट्री करणार आणि दर्शन घ्यायचे. हे बघा आजी इथे
ताट भरून जा.
ताट भरून जा. तर चला आता यावंच दर्शन घेऊया, मस्त म्हणजे लाईनीतनं जाऊन येऊया. मला चपला काढलेले, हात धुवून घेऊया. चल चल, नंबर आला माझा, नंबर आला.
तसं नाही धुत पाहिजे.
तसाच धुवायचं, तसाच धुवायचं असतं.
उतरून तिथे घरी. मी तर स्वच्छ धुतात हात पाय. मी तरी काय करणार?
नाही ग्लासीत आंघोळच करून आपली टावेल घेऊन येतो आम्ही. साहिल काय वाटतंय तुला देवा दर्शन? अरे पाठ दाखवू नको, होईल होईल तुझं पण लग्न होईल यावर्षी. आलाय देवाला मान्य. इकडं आतमध्ये पूजा चालली काहीतरी, आणि इकडे बघा तुम्ही सगळे बसलेले आहेत, त्यामुळे आत्ता कोणाला दर्शनासाठी सोडणार. किती वेळ झाला तर काय माहीत. आता आम्ही अजून थांबून आहे तासभर म्हणजे झाले. चला यांना म्हणतोय बाहेर जाऊन दर्शन घेऊया, तरी घेईनात. प्रामाणिकपणे दर्शन घ्यायचं असतं. तब्बल 2 तास झाला आम्ही लाईनीत उभे आहे, अजून काय गर्दी हटलेली नाही. कसं वाटतं जैन तुला लाईनीत उभं राहिल्याबद्दल? म्हणजे तुम्ही मला कळलं जिथल्या देवस्थानात चालले तिथं प्रामाणिकपणे दर्शन घेता. म्हणजे खूप व्हिडिओ मध्ये बघितलं आम्ही, तुम्ही मधून मधून जाता.
प्रामाणिकपणे ओळीत उभं बघतो पुढे मागे.
निष्ठावंत आम्ही आमच्या मंडळाची. आता त्याचं काय, अरे विषय परत काय देवाशी. तर आता आम्ही दर्शन घेणार आहे.
म्हणून व्हिडिओ
आता तुझं आता
आरती व्हायल्याशिवाय ना.
आरती झाल्याशिवाय. तर आता अशा रीतीने आम्ही दर्शन वगैरे घेतलेले. आणि मी काय काय लावलेलं आहे, त्रिशूळ लावलेलं आहे. काय मला वाटतं आज बोंबलत आमचा दिवस जातो, वासरूचं काय पवायचं.
पुसून काढायचंय, मला माहित नाही.
हे बघा इकडे साहिलच्या गाडीची फुटरीच्या आजवरच पडली आणि साहिल्या पोरांच्या आत्ता सारते. हे बस साहिलचं.
आम्ही निघालेलो आहे ओंकारला. काय करायचं झालं ओंकार?
घ्यायची.
मुका घ्यायला निघालो ओंकार आणि साहिल मुका घ्यायला तिथे गेला.
असलं बोलला का पानपाट तुम्हाला दाखवतो. अरे कुठलं माहिती का?
भूताचं.
देऊर मधलं. बोलू नको.
तर जया तिकडं वासर घेऊन बसलाय असं साहिलचा भ्रम आहे, पण जया वॅसलिंग लावून झोपलाय हे नक्की.
5 रुपयाचं वॅक्सिन पवारचा तुझ्यातलं दमदार आहे. हे बघ, देऊर मधले कॉलेज मधलं.
चला. काय विषय बघू.
थांब.
बेकार बेकार बेकार. बघा आमच्या मामा बरोबर गांडीचं
गप्प बाबा.
कसं शेडजी.
इकडे घे गाडी.
ह्याला एक सुंदर मुलगी बघा. आला आला जरी ओंकारनं गाडी बनवून आणलेली बघा. इकडं ओंकार आहे. सुझुकीची यामा गेली कार्यकर्त्यांनी.
थांब, बंद करू नको, बंद करू नको.
ही बघा गाडी एकदम टॉप झाली, काही विषय नाही. तर आकाश पाटीलनं पण नवीन गाडी घेतलेली बघा.
पेढा देऊ दे.
आकाश, कसं वाटतं तुला गाडी घेतल्याबद्दल? चल पेढे दे 5-6.
जावर तुम्ही दिसला की आम्हाला आता घाण घाण सगळं.
आवडीची गाडी घेतली, आवडीची गाडी घेतली.
अरे आम्ही बसलेलो.
माझा गाडी फोटो
संकेत, तुला कसं वाटतंय गाडी चालवायला? तर हे काय केलंय?
मी देतो, मी देतो पोज देतो मी. युवराज पोज, युवराज पोज देतो, पोज.
अरे आता कुठे?
हे काय पण हे फील काय येतं तुला गाडी चालवण्यानं?
हा गाडी चालवाय फील आहे ना, बास आकाश नाद केला.
एकदम सेक्सी फिलिंग.
का सुधारणा नाही बरं का. आता मी लॉंग राईडला जाणार आहे रायगडला, शनिवार दिनांक 11 तारीख.
पेडा का बाबा
मी आलो त्याला पेडा बरं बाबा.
ते काय अर्धा मला एवढं जायचं.
खाल्ला मी आहे का? संकेत संकेत साहेब आलाय.
नमस्कार, all fine, you are my buddies.
कुछ बोल रहा है, समझ में नहीं आ रहा, फाड़ दूंगा.
येडं बस.
ओंकारला घेवायचं गावातल्या पोरीमध्ये दाखव, मग आम्ही देतो. कुठे गेली गाडी?
मला आता हे दिसलं म्हणून थांबलो होतो.
मिठी मिठी घ्या.
लॉंग राईड गो.
सूर्य काकाला म्हणलं माहितीये
संकेत सरांच्या मागे बसून आम्ही राईड करायला चाललेलो आहे.
हा
का? इथं होता काका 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 काकाला वाकवा म्हणला.
या काय रे?
तर आता आम्ही राईड करायला निघालोय. ओंकार सुझुकी इकडे स्टार्ट करतोय. चला आलो रे एका मिनिटात. चला जय शंभू नारायण. मास्तर शाळा पोरं शाळा सोडून गेली म्हणजे
सोडून गेले म्हणून शाळा बंद पडत नाही. मास्तर येतो आणि तो रेळात येतो, वाटोळ झालं तो रेळात. अगोदर मी काळ्या अजून काळा म्हटला.
संकेत, कसं वाटतं तुला गाडी चालवल्यामुळे?
गाडी तो very fine, is not a joke, is RX 100.
Firing बिरिंग बघायचं असेल तुम्ही बघू शकता.
एकदम टॉपची गाडी एडिट केलेली आहे. मॉडीफाय म्हणतात याला. काय झालं? एकच गाडीचं वैशिष्ट्य आहे, सुझुकी पण तिला यामा घेतली, कोणाला कळणार पण नाही. हा, मेरा भाय. चला जाता. नुसते कार्यकर्ते गोळा केला. तिकडे संकेत आहे, इकडे पत्ते आहे, इकडे आद्या आहे, तिकडे साहिल आहे, इकडे कार्यकर्ता आहे, हा. तिकडे झाडाखाली शिरडाऊन उभा आहे. हा नुसतं माहोल उभं आहे. काय तुम्हाला सांगा, नुसतं माहोल केलाय. ह्यांना कुठे माहिती ऊस प्यायला जायचं काय रस प्यायला सांगे जरा. चल चला कसंही शेडजी तिथे जाऊन आपली लय किती ओळख. तर आता आम्ही निघालो वर बसायला जरा. चौकात बसून बसून मावांना बोर झाले, मग मदनचीच खाली निघाले बसाय. तर कुठली मदनचीच बघायला चालली. दुपारी बघ जेवून आलाय, दोन टाइम बसला असेल. किती टाइम? ही बघा मदनचीच आणि अक्षय मदन चिंच पैसे आम्हाला बोलावले.
म्हणजे थंड पाहिजे वातावरण आहे, मस्त वातावरण आहे.
जा की अक्षय, परत पेढे घेऊन ये की, जा की.
आज 1 किलो चिकन आणले.
माहिती की तू गाडी आली.
माझ भाऊ पेढे संपले, पैसे बी संपले माझे.
जा परत पेढे घेऊन ये जा.
1,30,000.
खाऊन भागली आणि गाडी चालवून पण भागली.